हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. आज आपण सुंदर पॅचवर्क डिझाईन बघणार आहोत. छान अशी डिझाईन जी आहे ती बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पैठणी साडी आहे, पैठणी साडीतला हा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर नेव्ही कलरचं जो आहे ती साडीचा कलर आहे आणि रेड कलरचं ब्लाऊज निघलेलं आहे याच्यामध्ये. तर आपण जो नेव्ही कलरचा कपडा आहे तो काढून घेतला आहे साडीतला, जो आपल्याला इथे पॅच टाकायचा आहे म्हणून. एकदम साधे सिंपल आणि मस्त असा पॅच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर सर्वात पहिला हा जो बॅक साईड आहे तो कमरेपासून आपण खाली जोडून घेतला अर्धा इंचानी आणि अस्तरवरती वरतून दापटीप दिली आणि पुन्हा एकदा आपण ब्लाऊज पीसवरतून दापटीप जी आहे ती देऊन घेतली. तर आपण या पद्धतीने बॅक साईड पार्ट जो आहे तो तयार करून घेतोय. तर अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने. तर आपला इथं बॅक साईड जो आहे तो आपला इथं जोडून झालेला आहे. उरलेला ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे तर गळ्याची बॅक साईडची गळ्या किती आहे तो चेक करायचा. तर 10.75 इंच आहे. तर म्हणजेच खालून जो आहे इथं गळा घेतलेला आहे 3.5 इंच खालून सोडून दिली पट्टी आणि त्याच्यानंतर वरचा जेवढा पण गळा आहे तो आपण चेक करून कॅनव्हासवरती गळा टाकून घ्यायचा आहे. तर जसं आता इथं गळा जो आहे तो आहे 10.75 इंच, गळा रुंदी 2.5 इंच, त्याच्यानंतर वरतून 2.25 इंच आणि बॉक्स काढून घेतला. आता हा आपला मेन गळा झाला. त्याच्यानंतर साईडने आपल्याला सर्वात पहिलं मोठा गळा काढायचा. आपल्या गळ्याच्या बाहेरून आपल्याला गळा काढायचा आहे, जेणेकरून जो पॅच आपण तयार करणार आहे तो म्हणजे आपला बाहेरचा गळा असणार आहे आणि मेन गळ्याचा आपण बॉक्स जो काढून घेतला तो. तर साईजसुद्धा ह्या ब्लाऊजची लहान आहे, म्हणजे जे आहे साईज ही कमी साईज आहे, 30ची छातीचा ब्लाऊज आहे हा. तर बघा जी डिझाईन काढली ती आपण बाहेरच्या गळ्याची काढली, म्हणजे बाहेरून जो आपल्याला पॅच टाकायचा आहे त्याची टाकली. पण आपण याच्यामध्ये थोडंसं चेंज करू, जो साईडनी बाहेर गळा घेतलेला आहे तो थोडा आपण खाली करून घेऊ. बघा या पद्धतीने खाली करून घेतला. तर अशा पद्धतीने हा डिझाईन करून घेतले. तर हा आपला फायनल डिझाईन घेतले आपण. आता जो ह्या साईडने वटलेला आहे तेच आपण दुसऱ्या साईडने पण वटवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने.
तर इथं आपला कॅनव्हासवरती जो पॅच टाकायचा आहे तो गळा आपला इथं तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर या कॅनव्हासला जो आहे ना एक वेगळं अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. जो आपला मोठा गळा आहे साईडचा तो आपल्याला इथे ब्लाऊजवरती काढून घ्यायचा आहे सर्वात पहिलं. तर आपण ह्या कॅनव्हासला आहे ना दुसरं अस्तर जे आहे ते आपण थोडंसं जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने व्यवस्थित कडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण काय केलं तर ब्लाऊज अस्तर जे आहे ते आपण जॉईंट करून घेतलं. आता आपला मेन ब्लाऊजवरती आपल्याला हा गळा काढून घ्यायचा आहे. तर मधला सेंटर व्यवस्थित धरून आपल्याला याच्यावरून टिप मारून घ्यायची. मधल्या सेंटरवर एकदा टिप मारून घेतली तर आपला गळा सरकत नाही या पद्धतीने. आता जो आपण साईडनी मोठा गळा काढलेला आहे डिझाईनचा त्याच्यावरून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण गळ्यावरती व्यवस्थित जे काही कोणे आहेत आपल्या डिझाईनचे त्याच्यावरून सुद्धा आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने. आता हे जे आहे ना थोडा एक्स्ट्रा झालेला कॅनव्हास आहे तर तो आपला खाली यायला नको म्हणून मी तिथं थोडंसं फोल्ड करून घेतलं, पण टिप मारून घेतली. बघा या पद्धतीने व्यवस्थित. आता इथं आपला हा जो गळा आहे हा आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या साईडनी व्यवस्थित कैचीनी व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर जी टीप मारली आपण त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित त्याच्यावरती आपली कैची गेली नाही पाहिजे अशा पद्धतीने कट करायचे आहे आपल्याला. आणि जिथं पण असे गोल आकार जास्त आहे तिथं थोडेसे कट लावून घेऊ आपण, म्हणजे गळा आपला व्यवस्थित पलटी होईल. आणि जे कोणे आहेत ते आपल्याला काय करायचे, एखाद्या टोकदार वस्तूने ते बाहेर काढून घ्यायचे.
आता आपण जे आहे इथं व्यवस्थित कोने वगैरे काढून घेतल्यानंतर आपल्याला छान अशी वरतून टिप मारून घ्यायची आहे. आतमध्ये कॅनव्हास आणि जे आपण गळा घेतलाय तो व्यवस्थित आतमध्ये टाकून आपल्याला या पद्धतीने टिप मारून घ्यायची. तर हा आपला बाहेरचा गळा झाला, मोठा गळा जो बाहेरचा होता डिझाईनचा तो झाला. आता आपल्याला अजून आतला गळा जो आहे तो टाकायचा आहे. आता ही जी ब्लाऊजचा म्हणजे हे जे आपण साडीतला कपडा घेतलेला आहे याचा आपण पॅच बनवणार आहे. तर सर्वात पहिलं हा जो आहे ना इथं थोडासा जॉईंट करून घ्यायचा आहे आपल्याला. जॉईंट करून घेतल्यानंतर बघा खालून सरळ भाग जो आतून टाकलेला आहे, उलटा भाग वरतून आहे आणि त्याच्या खाली आपण एक अस्तरचा तुकडा घेतला आहे त्याच्या मापाचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जो आतला गळा होता आपला काढलेला तो आपण जॉईंट होता तो मी उसवून घेतला आणि जो मेन आपलं कॅनव्हास आहे तो बाहेर काढून या पद्धतीने त्याच्यावरती ठेवून आपल्याला हा जो गळा आहे हा महत्त्वाचा आहे तर तो आपण इथं ठेवून याला जॉईंट करून घेतला. आता इथं आपल्याला हा सुद्धा त्याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं जे कोने आहेत तिथं सुद्धा आपल्याला थोडेसे कट लावून घ्यायचे आणि एक्स्ट्राचा जो कॅनव्हास आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. बघा या पद्धतीने. आता याच्यानंतर आपल्याला इथं छान अशी टीप मारून घ्यायची आहे. बघा जो काय आपण गळा घेतला आहे तो व्यवस्थित आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. तर आपण जो आतला गळा होता तो आपण पंचकोनी टाकलेला आहे. तर तुम्ही इथं पानगळा सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला आतमध्ये जी काय डिझाईन टाकायची ती टाकू शकता. तुम्हाला वाटलं मला गोलच घ्यायचा आहे आतला गळा तर तुम्ही गोल घेऊ शकता, चौकोनी घेऊ शकता, पण तुम्हाला जी डिझाईन टाकायची ती तुम्ही इथं टाकू शकता आतमधला गळा. तर या पद्धतीने आपण घेतल्यानंतर जो आपण बॅक साईड तयार केलेला त्याचा मधला सेंटर घ्यायचा आणि जो बरोबर जो कॅनव्हासवरती आपण आतला गळा काढलाय त्याचा पण मधला सेंटर धरून व्यवस्थित आपल्याला सेट करून हे जॉईंट करून घ्यायचं. आता याला पिना लावायच्या म्हणजे आपला जो आतला पॅच आहे तो इकडे तिकडे सरकणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित बॅक साईडला पण अशा व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने लावून घ्यायच्या आहेत पिना.
आणि बघा या पद्धतीने लावल्यानंतर आता याच्यावरतून आपल्याला टिप मारायची आहे, तर छान असं नंतरून फायनली लुक हा दिसणार आहे. तर या पद्धतीने आपण जो पॅच आहे तो इथं लावून घेतला. आता याच्यानंतर काय करायचं आपल्याला, आतला जो एक्स्ट्रा झालेला ब्लाऊज पीसचा कपडा आहे किंवा अस्तर आहे किंवा कॅनॉस आहे तर तो आपल्याला व्यवस्थित कट करून टाकायचा आहे. बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला इथे टक्स मारून घ्यायचे आहेत. टक्स तुम्ही मोजून टाकू शकता, जो काही तुम्हाला टक्स घ्यायचा आहे त्याच्यानुसार.